मी डॉ.शुभांगी शंकर शेडाळे, राहणार बुऱ्हाणनगर. मी आज ही जी काही पत्रकार परिषद घेतलेली आहे, तर ते माझ्या ज्या काही वडिलोपार्जित जमिनी, म्हणजे माझ्या वडिलांकडनं ज्या जमिनी आलेल्या आहेत, त्यांच्यावर कसा हुकुमशाही किंवा कशी दडपशाही करून माझ्याकडच्या त्या जमिनींवर अतिक्रमण केले, ते सांगण्यासाठी मी ही पत्रकार परिषद घेतली आहे. जे काही माझ्या आईवडिलांच्या मालकीचं घर होतं, आज ते मयत झालेले आहेत सगळे. मयत झाल्यानंतर त्यांची जी काही वडिलोपार्जित संपत्ती मला आली आहे, त्या संपत्तीवरून मला कशा प्रकारे त्रास दिला जातो, कशा रीतीने मला मानसिक आणि आर्थिक त्रासाला सामोरं जावं लागतं, त्यासाठी मी ही पत्रकार परिषद घेतलेली आहे. तर मला ह्या पत्रकार परिषदेच्या मार्फत मला माझ्या गोष्टींचा न्याय मिळावा, मला माझ्या ज्या संपत्ती, जी काही मालमत्ता मला मिळालेली आहे, ती मुक्तपणे मला तिचा वापर करता यावा, त्यामध्ये मला जाता यावं आणि मला जी काही आर्थिक आणि मानसिक त्रास होतो तो कमी व्हावा, तसाच मला हे जे काही संरक्षण मिळावं. आज कर्डिले, शिवाजी भानुदास कर्डिले यांच्याकडनं माझ्या जो जीविताला धोका आहे त्याच्यातून मला जे काही आहे ते संरक्षण मिळावं, त्यासाठी आज मी ही पत्रकार परिषद घेत आहे. मला माझी ही जी काही संपत्ती होती याच्यामध्ये माझे दोन भाऊ दत्तात्रय ठकाजी कर्डिले आणि निलेश ठकाजी कर्डिले हे माझे दोन सख्खे भाऊ होते. हे दोन सख्खे भाऊ, या दोन्ही सख्ख्या भावांचाही मृत्यू झालेला आहे. तर त्या मृत्यूचं कारण अद्यापही कळालेलं नाही. ह्या सर्व मानसिक धक्क्याने माझे वडील कायम आजारी राहायचे आणि त्यानंतर तेही मृत्यू पावले. त्यांनाही ह्या त्यांच्या ज्या वडिलोपार्जित मिळालेली जमीन आहे त्याचाही वारंवार त्रास होत होता, वारंवार त्यांनाही दडपशाही केली जात होती. त्यानंतर माझी आई ह्याच त्रासाने आईही वारली आणि आई ह्या सगळ्या दडपशाहीला आणि हुकुमशाहीला आईही वैतागली होती. आईलाही कुठे न्याय मिळाला नाही आणि मलाही कुठे न्याय मिळाला नाही, कारण आता आमच्या पाठीमागं कुणाचाही पाठिंबा राहिलेला नाही. असं असताना आमच्या ह्या ज्या जमिनी किंवा संपत्ती आहे यांना आम्हाला वारंवार शिवाजी भानुदास कर्डिले यांचा वारंवार त्रास होतोय. ह्याच्यातून आम्हाला काहीतरी संरक्षण मिळावं यासाठी आम्ही SP साहेबांकडनं आज त्यांना हे देत. आम्ही दिवाणी न्यायालयात केली, कोर्टात केली. आज माझ्या कोर्टात पण केस चालू आहे. गेल्या 2 वर्षापासून मी कोर्टात केस टाकली आहे, कारण आम्ही वारंवार कर्डिले साहेबांकडे जाऊन सुद्धा आम्हाला न्याय मिळालेला नाही. उलट आम्हाला त्याच्या उत्तर त्या जे काही आमच्या जमिनी आहे त्याच्यावरचा अधिकार सोडण्यासाठीच आम्हाला धमकवण्यात येतंय. हा, आम्हाला SP ऑफिसकडनं संरक्षण पाहिजे, कारण आज आम्ही ही प्रेस कॉन्फरन्स घेतल्यानंतर उद्या आमच्यावर हल्ला होऊ शकतो किंवा उद्या आमच्या जीविताला धोका होऊ शकतो, कारण माझे मुलं छोटे आहेत. हा माझा मुलगा संकेत शेडाळे, माझ्या दोन छोट्या मुली आहेत आणि आमचं बुऱ्हाणनगरमध्ये एक क्लिनिक आहे छोटंसं, त्यालाही आम्हाला त्रास होतो, त्याही बद्दल आम्हाला आवाज उठवायचा आहे.